महायुतीमध्ये महामंडळ वाटपाचा फॉर्म्युला हा ठरलेला आहे. समन्वय समितीच्या बैठकीमध्ये या फॉर्म्युलावर शिक्कामोर्तब सुद्धा झालेला आहे. भाजपच्या वाट्याला अठ्ठेचाळीस टक्के महामंडळाची पदं येणार आहेत. शिवसेना एकोणतीस, राष्ट्रवादीला तेवीस टक्के महामंडळ मिळणार आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. महायुतीमध्ये महामंडळ वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला आहे. समन्वय समितीच्या बैठकीमध्ये या फॉर्म्युलावर शिक्कामोर्तब सुद्धा झालेला आहे. भाजपच्या वाट्याला अठ्ठेचाळीस टक्के महामंडळाची पदं येणार आहेत, तर शिवसेना एकोणतीस टक्के आणि राष्ट्रवादीला तेवीस टक्के महामंडळ मिळणार आहेत. तर हे हा जो सध्या फॉर्म्युला समोर आलेला आहे, ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. समन्वय समितीची बैठक झाली आणि त्यामध्ये फॉर्म्युल्यावर शिक्कामोर्तब सुद्धा झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, सध्या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये महायुतीचा महामंडळ वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला आहे. सध्या शिक्कामोर्तब झाल्याची माहिती मिळते.
श्वेता, अगदी बरोबर आहे. खरं तर राज्यामध्ये फडणवीस सरकार येऊन सात महिने लोटले तरी सुद्धा अद्यापही महामंडळांचं वाटप जे आहे ते झालेलं नव्हतं. महायुतीमधल्या आमदारांमध्ये देखील मोठी नाराजी या निमित्तानं पाहायला मिळत होती. त्या अनुषंगानं काही दिवसांपूर्वी महायुतीच्या समन्वय समितीची दुसरी बैठक पार पडली असून या बैठकीमध्ये महामंडळांच्या वाटपावरती अंतिमतः शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. जो फॉर्म्युला आहे त्यानुसार अठ्ठेचाळीस टक्के जागा ज्या महामंडळाच्या आहेत त्या भाजपला मिळतील, एकोणतीस टक्के जागा शिवसेनेला, तर तेवीस टक्क्यांचं जे जागा वाटपाचं प्रमाण असेल ते राष्ट्रवादीकडे जाईल. एकूण एकशे अडतीस महामंडळ अशी आहेत ज्यामध्ये जवळपास आठशे सदस्यांची नेमणूक ही सरकारकडनं केली जाते, त्यासाठी विविध पदं दिली जातात. या अनुषंगाने हे समन्वयाचं वाटप करण्यात आलंय. यावरती अंतिमतः मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आपापल्या वाट्याला जी महामंडळ आले त्याचं वाटप करतील आणि त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पूर्वी अंतिमतः या जागांवरती आपल्या सदस्यांची नेमणूक दोन्ही आणि तिन्ही पक्षांकडून केली जाईल. त्यामुळे या एक, दोन, तीन आणि अ, ब, क अशी वर्गवारी असलेल्या महामंडळांवरती आता अखेर भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीच्या आमदारांची वर्णी लागणार असल्याचं स्पष्ट झालंय. श्वेता.
अगदी धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.